नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सगळेजण आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेला बसलेले आहात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. मी सौ नीता शेखर गुळवणी, पुणे महानगरपालिकेच्या हुतात्मा बालवीर शिरीष कुमार विद्यालय ह्या माध्यमिक विद्यालयात मी 32 वर्ष गणित आणि विज्ञान या विषयाचं अध्यापन केलेलं आहे आणि आठवीच्या स्कॉलरशिपच्या मुलांना गणित हा विषय शिकवलेला आहे. आता महाराष्ट्र शासनाने 1963 पासून म्हणजे जवळजवळ 50 वर्षापासून ही परीक्षा घ्यायला सुरुवात केलेली आहे. पूर्वी ती चौथी आणि सातवीसाठी होती, पण 2016-17 या वर्षी त्यांनी ती इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली आहे. ह्या स्कॉलरशिपच्या परीक्षेचं, ह्या शिष्यवृत्ती परीक्षेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की याच्या अभ्यासाने आपल्याला एक अभ्यास करण्याची चांगली सवय लागते. आयुष्यामध्ये ज्या ज्या काही स्पर्धा परीक्षांना आपल्याला सामोरं जायचं आहे त्या परीक्षांची खूप छान तयारी या शिष्यवृत्ती परीक्षेच्या अभ्यासाने होते. तसंच पुढच्या करिअरची पायाभरणीसुद्धा याच्या अभ्यासाने होते. या शिष्यवृत्ती परीक्षेचा फायदा असा की आपली स्टडी स्किल्स जी आहेत, म्हणजे अभ्यास करण्याचं जे कौशल्य जे आहे ते खूप विकसित होतं. महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की ही परीक्षा वस्तुनिष्ठ असल्यामुळे आपल्याला अभ्यासात नेमकेपणा, तर्कसुसंगत विचार करून अभ्यास करण्याची सवय लागते आणि याचा प्रयोग जीवनात विविध ठिकाणच्या आपल्या शैक्षणिक कार्यक्रमात होऊ शकतो. शिष्यवृत्तीच्या अभ्यासक्रमातील गणित हा विषय आज आपण अध्ययनाला घेणार आहोत. आता हा विषय तर खरा तर खूप सोपा, नेमका आणि परीक्षेत हमखास पूर्ण गुण मिळवून देणारा आहे. दैनंदिन जीवनात सुद्धा गणित या विषयाची अत्यंत आवश्यकता असते व ते अभ्यासणे खूप गरजेचे असते. परंतु हा विषय नीट समजण्यासाठी काही बेसिक कौशल्य आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, येणं आवश्यक आहे. त्यापैकी म्हणजे गणिती क्रिया, उदाहरणार्थ बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार यांचे अचूक ज्ञान असणे आवश्यक आहे. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने ते कमी वेळेत आपल्याला अचूकपणे सोडवता येण्याची प्रॅक्टिस असणं आवश्यक आहे. त्यासाठी कमीत कमी 1 ते 30 पर्यंतचे पाढे, 1 ते 20 पर्यंतचे वर्ग आणि 1 ते 10 पर्यंतचे घन आपल्याला पाठ असणं आवश्यक आहे. म्हणजे आपला गणिताचा विषय आपल्याला अगदी सोपा वाटायला लागतो. कमी वेळेत उदाहरणार्थ उदाहरणे सोडवायची असल्यामुळे शिक्षकांनी सांगितलेल्या ज्या काही युक्त्या आहेत, क्लुप्त्या आहेत किंवा त्यांना एक शॉर्टकट सांगितलेला असतो तो सुद्धा तुम्ही या निमित्ताने अवगत करून घेणं आवश्यक आहे.
आजच्या या उद्बोधन वर्गामध्ये आज आपण पहिला घटक म्हणून संख्या आणि त्यांचे विविध प्रकार, विविध संच शिकणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण नैसर्गिक संख्या संच म्हणजे काय ते बघू. पूर्वीच्या काळी मोजमाप करत असताना 1 2 3 4 5 6 अशा आकड्यांनी सुरुवात करायची. उदाहरणार्थ आपण सुद्धा जेव्हा वर्गामध्ये कुठली बेंच मोजतो, विद्यार्थी संख्या मोजतो, तेव्हा आपण 1 2 3 4 ह्या पद्धतीनेच मोजतो. म्हणून अतिशय सुरुवातीच्या नैसर्गिक पद्धतीने वापरल्या जाणाऱ्या ह्या ज्या संख्या आहेत त्यांना इंग्लिशमध्ये नॅचरल नंबर असं म्हणतात आणि म्हणून त्या संचाला एक नाव दिलेलं आहे. संच म्हणजे संख्यांचा समूह. तर एन बरोबर आपण हे असं लिहायचं की 1 2 3 4 5 आणि ह्याचा अर्थ असा आहे की ह्या संख्या अनंत आहेत. ह्या संचातील सर्वात लहान घटक 1 आहे आणि सगळ्यात मोठा घटक माहीत नाही, अनंत आहे. आपण कितीही संख्या पुढे मोजत गेलो, 1 कोटी, दशकोटी, 1 अब्ज, तर ह्या संख्या संपणार नाहीयेत. आणि म्हणून सगळ्यात लहान संख्या, सगळ्यात लहान घटक 1, पण आपण याचा मोठा घटक सांगू शकत नाही. हा नैसर्गिक संख्यांचा संच आहे. पण त्यानंतर कालांतराने 0 ह्या संख्येचा म्हणजे 0 ह्या गोष्टीचा शोध लागला. कारण काही वस्तू आपल्याजवळ आहेत आणि त्या सगळ्याच्या सगळ्या हरवल्या तर आपल्याजवळ किती राहिल्या, तर 0 राहिल्या. तर 0 ही संकल्पना जेव्हा अस्तित्वात आली तेव्हा ह्या नैसर्गिक संख्यांच्या संचामध्ये तो घटक नसल्यामुळे आणखीन एक नवीन संच तयार करण्यात आला. त्याला म्हणतात पूर्णांक, त्याला म्हणतात पूर्ण संख्या संच. पूर्ण संख्या संच म्हणजे ज्याच्यामध्ये 0 पण आहे, 0 पण आहे आणि मग 1 2 3 4 5 किंवा 1 2 3 4 5 अशा सगळ्या आपल्या नैसर्गिक संख्या पण त्याच्यामध्ये येतात. मग आता ह्या संचात आणि ह्या संचात महत्त्वाचा फरक काय आहे, तर महत्त्वाचा फरक फक्त 0 हा घटक त्याच्यामध्ये जास्तीचा सामावला गेलेला आहे. त्याही नंतर कालांतराने लोकांच्या लक्षात असं आलं की काही ऋणसंख्या सुद्धा गृहीत धरणं आवश्यक आहे. आता या ऋणसंख्या म्हणजे काय, तर समजा तुम्ही एका पायरीवर उभे आहात आणि तुमचा मित्र त्या जिन्याच्या खालच्या बाजूला 2 नंबरच्या पायरीवर उभा आहे आणि दुसरा मित्र वरच्या बाजूच्या 2 नंबरच्या पायरीवर उभा आहे. तर दोघंही जण 2 पायरीच्या अंतरावर आहेत, पण एक खाली आहे आणि एक वर आहे. मग तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण व्यवस्थित देण्यासाठी काय सांगावं लागेल की एक खालच्या बाजूला म्हणजे वजा 2 नंबरच्या पायरीवर आहे आणि एक वरच्या बाजूला म्हणजे अधिक 2, असं समजायला आपल्याला सांगितलेलं आहे गणितामध्ये, किंवा असं गृहीत धरायला सांगितलेलं आहे. गणितामध्ये गृहीतक नावाचा एक खूप मोठा घटक असतो. गृहीतक म्हणजे काहीतरी एक ॲझ्युम केल्याशिवाय, काहीतरी एक निर्धारित केल्याशिवाय त्याच्या पुढचा अभ्यास करणं अवघड जातं. तर निर्धारित केलेली गोष्ट अशी आहे की ज्या संख्या ज्या संख्या शून्यापेक्षा लहान आहेत त्यांना ऋण म्हणायचं आणि ज्या संख्या शून्यापेक्षा मोठ्या आहेत त्यांना धन म्हणायचं. आणि मग अशा पद्धतीने ह्या संख्या संचामध्ये आणखीन भर पडत गेली आणि त्याला इंटीजर्स, इंग्लिशमध्ये इंटीजर्स किंवा पूर्णांकी संख्या संच असं म्हणतात. आणि त्यामध्ये इकडे आता खूप असणार आहेत संख्या, कारण -1 कोटी, मग -1 कोटीला एक कमी, एक आणखीन कमी, एक आणखीन कमी, असं करत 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 आपण असं लिहू शकतो -5 म्हणजे ऋण 5, ऋण 4, ऋण 3, ऋण 2, ऋण 1, आणि मग त्यानंतर येणार आहे 0, आणि मग येणार आहे धन 1, धन 2, धन 3, आणि मग इकडे पण परत अनंत संख्या संच. तर आता ह्या तीन संख्या संच बघत असताना तुमच्या लक्षात येईल की ह्यामध्ये जास्तीच्या ऋणसंख्या सामावल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून हा संच यांच्यापेक्षा थोडासा मोठा आहे. आता ह्या संख्या संचामध्ये म्हणजे पूर्णांकी संख्या संचामध्ये आपण असं इथे लिहूया इथे की ही नैसर्गिक संख्या संच आहे, हा फक्त पूर्ण संख्या संच आहे आणि हा जो आहे तो पूर्णांकी संख्या संच आहे. आता आपलं मीडियम मराठी आहे, त्यामुळे आपल्याला मराठीतल्या शब्दांचा सुद्धा अतिशय योग्य अर्थ माहीत असणं आवश्यक आहे. तो मी तुम्हाला आत्ता सांगते, नीट लक्षपूर्वक पहा. पूर्ण संख्या संच ज्याच्यामध्ये फक्त 0 सामावला गेला आहे जास्तीचा, पण पूर्णांकी याचा अर्थ ह्या सगळ्या संख्या पूर्णांकी आहे, त्याच्यामध्ये अपूर्णांक नाहीये. तर पूर्णांक आणि अपूर्णांक मधला मुख्य फरक काय आहे तो मी तुम्हाला आधी समजून सांगते. की समजा तुम्ही 3 सफरचंद खाल्ले तर तो 3 हा आकडा ह्याच्यात तुम्हाला सापडेल, ह्या संचामध्ये सापडेल, हा अंक तुम्हाला सापडेल. समजा माझ्याजवळ 5 रुपये आहेत, पण 5 रुपये माझे आहेत जास्तीचे म्हटलं तर मला धन 5 आहेत, पण माझ्याच 5 रुपये हरवले, माझे आज 5 रुपये खर्च झाले, मग आता माझ्या खिशामध्ये -5 आहेत, माझ्या खिशातले 5 रुपये गेले म्हणजे आता माझे -5 झाले, 0 झाले, नंतर माझेच कोणीतरी घेतले परत आणि परत दिले नाही तर ते माझे काय झाले 5, -5 झाले माझे. मग हा जो ऋण 5 संख्या किंवा अंक जो आहे तो ह्या संचामध्ये मला सापडतो आहे. परंतु समजा एखाद्या व्यक्तीने 3 पूर्ण सफरचंद खाल्ली आणि एक अर्ध सफरचंद खाल्लं तर 3.5 सफरचंद खाल्ला असा त्याचा अर्थ होतो. आपण रोजच्या जीवनामध्ये बघतोच की जेव्हा आपण 1 आणि अर्धी भाकरी खातो तेव्हा मग तुम्ही 1.5 भाकरी खाल्ली तर हा 1.5, हा 3.5, ह्या ज्या संख्या आहेत ह्या सगळ्या संख्या ह्या संचामध्ये सापडत नाहीत आपल्याला, ह्या संचामध्ये मिळत नाहीत. मग त्यांच्यासाठी आणखीन त्या संख्या समाविष्ट केलेला एक वेगळा संख्या संच गणितज्ञांनी तयार केला आणि त्या संख्या संचाला नाव दिलं परिमेय संख्या संच. परिमेय संख्या संच. आता परिमेय संख्या संच म्हणजे काय ते आपण समजावून घेऊया.
आणि त्याला त्यांनी नाव दिलं क्यू. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात रॅशनल नंबर्स. तर ह्याच्यामध्ये आता कशा संख्या येणार आहेत बघा, तर -5 तर येणारच आहे, पण -4.5 पण येणार आहे, -4.4 पण येणार आहे, -4 किंवा -4.3 पण येणार आहे. म्हणजे ह्या पूर्ण संख्या नाही आहेत, ह्याच्यामध्ये पूर्ण अधिक अपूर्ण अशा पद्धतीच्या ह्या संख्या आहेत, म्हणून ह्यांना आणि मग पुढे तर तशाच पद्धतीने अनंत संख्या येणार आहेत. मग पुन्हा 0 येणार आहे, परत 1, 1 नंतर 1.5. आता ह्या 0 आणि 1च्या मध्ये सुद्धा अनंत परिमेय संख्या असणार आहेत. उदाहरणार्थ 0.1, 0.2, 0.3, 0.4. हा फार मोठा संच आहे आणि हा परिमेय संख्या संच म्हणून ओळखला जातो. मग आता ह्या संचामध्ये ह्या सगळ्या संचांचा समावेश आहे. म्हणजे ह्या संचामध्ये तुम्हाला आय मधले पण घटक सापडतील, डब्ल्यू मधले पण घटक सापडतील आणि एन मधील सुद्धा घटक सापडतील. तर हा एक परिमेय संख्यांचा संच आहे. आणि त्याच्यानंतर अपरिमेय संख्या सुद्धा आपल्याला शिकायच्या आहेत यावर्षी आणि त्याचा आपल्याला जास्त अभ्यास यावर्षी करायचा आहे. अपरिमेय संख्या संच की जो दाखवला जातो क्यू डॅश. आता क्यू डॅश म्हणजे काय, तर ज्या परिमेय नाहीत त्या सगळ्या अपरिमेय संख्या. आता अपरिमेय संख्या कोणत्या, तर ज्यांची नक्की किंमत आपण सांगूच शकत नाही, म्हणजेच अखंड आवर्ती आणि अखंड अनावर्ती अशा दोन संख्या आपल्याला भागाकार करताना मिळतात. आणि ह्या भागाकार करताना मिळणाऱ्या ज्या संख्या आहेत त्यापैकी ज्या अखंड अनावर्ती संख्या आहेत त्या सगळ्या अपरिमेय संख्या आहेत. आणि ह्या दोन शब्दांचा अर्थ आता आपल्याला आज शिकायचा आहे. जास्त अभ्यास आपल्याला यावर्षी ह्या अपरिमेय संख्या संच आणि परिमेय संख्या संच यांचा अभ्यास करायचा आहे. आणि हे दोन्ही संच मिळून किंवा ह्या दोन्ही संचातील सगळे घटक मिळून जो एक मोठा संख्या संच तयार होणार आहे त्याला वास्तव संख्या संच असं म्हणतात. आणि हा वास्तव संख्या संच त्याला इंग्लिशमध्ये रिअल नंबर्स म्हणतात, म्हणून आर या अक्षराने दाखवतात. आणि आर हा काय आहे, तर क्यू आणि क्यू डॅश यांचा संयोग आहे.
आता ह्याच्यातील ह्या संज्ञा तुम्हाला कदाचित माहीत नसण्याची शक्यता आहे. तर संयोग म्हणजे काय, तर ह्यातीलही घटक आणि यातीलही घटक जेव्हा आपण एकत्र करतो, त्यांचा संयोग करतो, तेव्हा जो एक प्रचंड परत एक मोठा संख्या संच तयार होतो त्याला वास्तव संख्या संच किंवा रिअल नंबर्स असं म्हणतात. आणि मग आपल्याला आता काय करायचं आहे, तर या आठवीच्या स्कॉलरशिपच्या अभ्यासक्रमामध्ये, शिष्यवृत्तीच्या अभ्यासक्रमामध्ये ह्या परिमेय संख्या, अपरिमेय संख्या आणि वास्तव संख्या संचातील संख्यांवरती विविध क्रिया करून आपल्याला त्यांच्याविषयीचं जास्तीचं ज्ञान मिळवायचं आहे. प्रथम आपल्याला परिमेय आणि अपरिमेय संख्या ओळखायला शिकायचं आहे आणि हे एकदा ओळखायला यायला लागलं की मग त्यावरच्या आपल्याला क्रिया शिकायच्या आहेत. डब्ल्यूमध्ये म्हणजे पूर्ण संख्या संचामध्ये सापडणारे कोणकोणते घटक किंवा असणारे घटक तुम्हाला इतर कोणत्या संचामध्ये आणखीन आढळतात. पुन्हा माझा प्रश्न ऐका, पूर्ण संख्या संचामध्ये जे घटक म्हणजे डब्ल्यूमध्ये होल नंबर्स या संचामध्ये तुम्हाला जे घटक सापडतात, जे घटक दिसतात ते आणखीन कोणकोणत्या संचामध्ये तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे एक अशी एक छोटीशी संज्ञा आहे किंवा छोटासा असा विचार आहे, तो असा आहे विचार तुमचा की समजा मी असं विचारलं की 6 ही संख्या कोणकोणत्या संख्यांचा घटक आहे, कोणकोणत्या संचाचा घटक आहे, असं जर मी विचारलं तर 6 हा अंक ह्यातल्या कोणकोणत्या संचामध्ये समाविष्ट आहे. मी जर तुम्हाला विचारलं की -5, आता ह्याच्यासाठी संच या धड्यामध्ये तुम्हाला काही चिन्ह दिलेली आहेत की घटक आहे, घटक नाही, तर घटक आहेच चिन्ह असं आहे, बिलॉंग्स टू, आणि घटक नाही ह्याचं चिन्ह असं आहे. तर 6 हा कोणकोणत्या संचाचा घटक आहे, ऋण 5 हा कोणकोणत्या संचाचा घटक आहे, बिलॉंग्स टू असं म्हणतात, -5 बिलॉंग्स टू असं इंग्लिशमध्ये म्हणतात. तर -5 म्हणजे ऋण 5 हा अंक कोणकोणत्या संचाचा घटक आहे. मी जर तुम्हाला असं विचारलं की मायनस म्हणजे वजा 3.5 हा कुठल्या संचाचा घटक आहे, तर ह्या सर्व प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता येण्यासाठी ह्या सगळ्या संचांचा अभ्यास नीट झाला पाहिजे.
तर ह्याच्या पुढची माझी जी तुम्हाला शिकवण्याचा उपघटक आहे, तर तो उपघटक आहे संख्या रेषा. तर संख्या रेषा काढायची कशी आणि त्या संख्या रेषेवर ह्या सगळ्या संख्या दाखवायच्या कशा. संख्या रेषेवर तुम्हाला रेषा ही गोष्ट माहिती आहे की दोन बिंदूंना किंवा दोन बिंदूंच्या मार्गातून जाणारी सरळ रेषा आपण इथे गृहीत धरणार आहोत. रेषेचे पण अनेक प्रकार आहेत, वक्ररेषा आहेत, त्याच्यानंतर अशी झिगझॅग काढणारी पण अशी रेषा आहे, असलेली पण रेषा आहे. पण आपण जेव्हा गणिताचा किंवा भूमितीचा विचार करतो तेव्हा आपल्याला फक्त एक सरळ रेषा अपेक्षित आहे की हे दोन बिंदू आहेत आणि ह्या दोन बिंदूंचा मार्ग दाखवणारी एक अत्यंत सरळ रेषा. तर जेव्हा जेव्हा आपण रेषा हा उल्लेख करणार आहोत तेव्हा ती सरळ रेषाच असणार आहे. ह्या रेषेवर आपण ह्या सगळ्या संख्या दाखवण्यासाठी मध्यभागी, म्हणजे आपण वहीवर जेव्हा ही रेषा आखतो काढतो तेव्हा मध्यभागी आपण 0 आहे असा संदर्भ घेतो, मध्यभागी 0 आहे असं गृहीत धरतो आणि त्यानंतर ठराविक अंतरावर असणाऱ्या बिंदूंना आपण खुणांनी दर्शवतो आणि ह्याच्यावरती आपण 1 2 3 4 आणि ह्या बाजूला ऋण 1 ऋण 2 ऋण 3 ऋण 4 अशा पद्धतीने आपण संख्या रेषेवर संख्या दाखवतो. कारण जे काही ज्ञान आपल्याला असतं ते प्रकट करण्यासाठी काहीतरी आपल्याला आकृती काढावी लागते. आता ह्यातील तुम्हाला एक ही संख्या कुठे आहे संख्या रेषेवर, तर तुम्ही लगेच सांगू शकता की ह्या रेषेवरचा हा बिंदू जो आहे तो 1 ही नैसर्गिक संख्या दर्शवतो. आता मी तुम्हाला विचारलं ऋण 5 कुठे येईल, तर तुम्ही नक्की सांगाल की इथून तेवढ्याच अंतरावर, हे अंतर जेवढं आहे तेवढ्याच अंतरावर तुम्हाला ऋण 5 नक्की सापडेल. आता ही संदर्भ रेषा असते, ह्याच्यानंतर आपण आलेख शिकणार आहोत नववीमध्ये, तेव्हा ही जशी आडवी रेषा आहे तशीच उभी रेषा येणार आहे, त्याचा आपण नंतर अभ्यास करूया. परंतु आत्ता ह्या आडव्या रेषेवर संदर्भासाठी हे सांगणं खूप गरजेचं आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की एवढ्या संख्या संख्या रेषेवर दाखवतो का, तर नाही. ह्या 0 आणि 1च्या मध्ये अनंत संख्या आहेत. उदाहरणार्थ पाव, पाव म्हणजे 1 पेक्षा कमी, पाव म्हणजे 1/4, एकाचे 4 भाग झाल्यावर 0.25 हे उत्तर मिळतं, तर 0.25 इथं असेल, म्हणजे थोडक्यात 0.1, 0.2, 0.3 असं. आता हा एवढाच जो भाग आहे तो मी तुम्हाला थोडासा मोठा करून दाखवते, म्हणजे 0 ते 1. समजा हा इथे संख्या रेषेवरचा 0 आहे आणि हा संख्या रेषेवरचा 1 आहे, म्हणजे असं आपण झूम करून पाहतो तसं पाहतोय असं तुम्ही समजा. इथे 1 आहे आणि पुढे एवढ्याच अंतरावर पुढे 2 आहे, तर ह्याच्या बरोबर मध्यभागी जो बिंदू येईल तो असेल 0.5, म्हणजे हाफ, म्हणजे अर्धा. तर अर्धा म्हणजे हाफ, हाफ म्हणजे 0.5. आता ह्या 0.5 आणि 0च्या बरोबर मध्यभागी जे येईल ते 1/4 असणार आहे.
तर 1/4 म्हणजे काय आलं? 0.25. जेव्हा आपण रुपया, आता तुम्ही रुपयांमध्ये आपण काही फारशा गोष्टी करतच नाही, पण 1 रुपया म्हणजे 100 पैसे, तर हा 1 रुपया 100 पैसे, तर त्याचे निम्मे किती होतील? 50 पैसे. त्याच्या निम्मे किती होतील? 25 पैसे. ह्याच्याही निम्म केलं आणि इथे जर आपण एक बिंदू मिळवला तर तो दाखवतो किती? तर 25च्या निम्म सांगा मला आता काय, 0.25, पावच्या निम्म 1 अष्टमांश. इथं तुमची संख्या येणार आहे 1 अष्टमांश, 1/8. ह्याच्या पुढे तुमचं येणार आहे इथे 0.6, 0.7, 0.8 असं करत करत 0.9 आणि मग 0.10 म्हणजे 1. तुम्हाला माहिती आहे 10 मिलीमीटर म्हणजे 1 सेंटीमीटर, तर 0.10 आलं की 1. आता इथे तुमचं येणार आहे समजा 0.9. तर ह्याच्यामध्ये सुद्धा परत अनंत बिंदू आहेत. तर एक लक्षात ठेवायचं की संख्या रेषा ही प्रचंड अनंत बिंदूंचा संच आहे आणि आपण जगातली कुठलीही वास्तव संख्या ह्या संख्या रेषेवर दाखवू शकतो. फक्त प्रॉब्लेम कुठे येतो, प्रश्न कुठे येतो, जेव्हा आपल्याला अपरिमेय संख्या दाखवायची वेळ येते तेव्हा ही अपरिमेय संख्या हिला निश्चित किंमत नसते, त्यामुळे आपल्याला भूमितीय पद्धतीने आपल्याला कंपासचा वापर करून तो बिंदू ह्या संख्या रेषेवर शोधावा लागतो. उदाहरणार्थ वर्गमुळात 2, वर्गमुळात 2 ही संख्या संख्या रेषेवर दाखवा असं बऱ्याच वेळा परीक्षेत आलेला प्रश्न आहे. आता वर्गमुळात 2 म्हणजे तुम्हाला ते 2चं वर्गमूळ काढता आलं पाहिजे. 2चं वर्गमूळ कसं काढायचं ते 8वीच्या अभ्यासक्रमामध्ये आहे, 7वीच्या अभ्यासक्रमात तुम्ही कधी शिकला असाल. तर तुम्हाला जर 2चं वर्गमूळ काढायचं असेल तर ती वर्गमूळ काढण्याची पद्धत आधी तुम्हाला माहीत पाहिजे आणि मग त्याची जी काही व्हॅल्यू आहे की it is something 1.42 आणि असंच काय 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 येत राहतं आणि तो भागाकार थांबतच नाही, संपतच नाही, येत राहतं, अखंड अखंड अंक येत राहतात आणि त्याला म्हणायचं अखंड अनावर्ती. अशी अखंड अनावर्ती संख्या आहे तिला आपण म्हणणार आहोत अपरिमेय संख्या. आणि मग तिचं स्थान इथे दाखवायचं नेमकं कुठे, तर त्याच्यासाठी मात्र आपल्याला भूमितीय पद्धतीचाच वापर करावा लागतो. तर आजचा आपला जो काही विषय आहे तो विषय सगळा आधी पहिल्यांदा संख्याज्ञानाविषयी आहे. मी परत तुम्हाला सांगते की तुम्ही 7वीपर्यंत समसंख्या, विषमसंख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, संयुक्त संख्या ह्या सगळ्या संख्यांचे तुम्ही अभ्यास केलेले आहेत, त्यांच्यावरच्या क्रिया केलेल्या आहेत. परंतु यावर्षी मात्र आपल्याला ह्या वेगळ्या पद्धतीने या संख्यांचा अभ्यास करायचा आहे. तर नैसर्गिक संख्या, पूर्णसंख्या, पूर्णांकी संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या आणि या दोघांचा गट मिळून जो एकत्र होतो तो रिअल नंबर्स, वास्तव संख्या. आणि आपल्याला यावर्षीचं कौशल्य महत्त्वाचं प्राप्त काय करायचंय, तर ह्या ज्या परिमेय आणि अपरिमेय संख्या आहेत त्या सगळ्या संख्या आपल्याला संख्या रेषेवर दाखवता आल्या.